उपस्थित मंडळाच्या संत वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित सन्मान्य सुप्रियाताई गांधी सन्मान्य शेखरदादा प्रवीण पाटील आणि या ठिकाणी उपस्थित सर्व लाभार्थी बंधू आणि योजना त्या योजना तुम्हाला देण्याची पुढाऱ्यांची मानसिकता दाखवता तुम्हाला या जिल्ह्यातला आहे की पुढारीसाठी या, या योजना आणत नाही एवढं लक्षात ठेवा आणि ह्या सर्वांना देण्याचं माझा चुकण्याचा आमचा देण्यात आमचा सर्वांचा मनोदय असतो बघा मागच्या वेळेला मागच्या वर्षी म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आम्ही जवळजवळ नंदुरबार शहता धडगाव वाकरकोवा आणि काही नवापूरचा भाग ज्याच्यात आपण पंचेचाळीस हजार लोकांना भांडे आणि पेट्यांचं वाटप कोणी आणलं नाही इथे तुम्हाला भडकवायला येतात तुम्ही मध्ये बोलू शकता सन्मान आहे नाही रे तुम्ही बोलायचं नाही तुम्ही बोलायचं नाही मी बोलतोय कार्यक्रम घेणार काय मी बोलणार म्हणजे काय तुम्ही दुनिया दुनियाभरच्या लोकांचे योजना बंद करण्याचं काम करतात आम्ही लोकांना तिथं अरे उभी आहे आम्ही बोलून कार्यक्रम घेतला होता तुम्हाला म्हणून इथपर्यंत की चालू का नाही तुम्ही वर्ष धोका

तुम्ही लाभार्थी नाही तुम्ही जाभार्थी होणार नाही साहेब अरे तुम्ही कसल्या कसल्या लाभार्थी होतात की बोलणार पुढे एक योजना दिली आहे का कुठल्या एक एक या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात तुम्ही घरी बसले तुम्हाला योजना मिळणार आहे आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो बाकी जे राहिलेले होते मी त्यांना सांगितलं तुम्हाला योजना चालू करून देऊ मी मंत्री महोदयांनी मला दोन महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची आज ही ही योजना पाच जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे पाच जिल्ह्यामध्ये धुळ्यामध्ये चालू नाही अजून हे तुम्हाला सांगतो हे तुम्हाला मी असेल असेल आमचं गावी कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला हे काय करतात तक्रारी करतात बाकीचे तक्रारी करतात तुमच्या करता, योजना पण हे काय बोलणार आहे दिलेले विहिरी बंद पाडल्या संजय दिनादार ते पैसे दिले बंद पाडले आदिवासींना काय द्यायला बंद त्यावेळेला तक्रारी करून बंद करतात करायचं काही नाही उलट आदिवाशांच्या आणि इतरांच्या जमिनी खराब करायचं काम चंदू करतो ज्याची फॅमिली करते ते कशाला बोलायला लावतात ते आणि इथे येऊन तुम्हाला हे करा हे करा सांगत आहे याने मागच्या वेळेला तुम्हाला गोर गरीब लोकांना आपण जेवण वाटप सुरू केलं होतं मध्यान्ह भोजन सुरू केलं होतं यांनी जे पात्र नाही तरी करता तुम्हाला सुरुवातीला जेव्हा पेठे वाटत होतो मी पेट्या त्यावेळेला यांनी तक्रार केला हे पात्र नाही कुठे दाखले आणतात यांना देऊ नका म्हणून तुमच्याला लोकांना मिळू न म्हणून तक्रारी केल्या आणि म्हणला फॉर्म भरू नका तुम्हाला काय भेटणार नाही काय भेटणार नाही अरे त्यांचा बाप बसलाय द्यायला तुम्हाला आणि भेटणार अरे बघा दोन दिवस वाटप केलं होतं आम्ही इथे तुमचे एवढेच लोक आले दोन आठ हजार लोकांना वाटलं इथेच वाटप केलंय तुम्ही काय गडबड करायचं काय कारण नाही मिळणार तुम्हाला ई मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक शैक्षणिक आरोग्य आध्यात्मिक राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे पुढील वर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा